आयोजकांना विनंती आहे, व्यवस्थित तिथे तुम्ही जायचं काम करा. हॅलो, टेक्निकली तुम्ही जायचं करा.
2025चा थरार आणि त्यांचे हिरो आपण पाहत आहोत. या मंचावरती समाजसेवक माननीय निलेश भाऊ गायवळ आणि पूर्ण सेना या सर्वांचं मनापासून स्वागत असणार आहे. निलेश भाऊ, आपण आलात. हजारोच्या संख्येने इथे सर्व प्रेक्षकांना विनंती असणार आहे, आपण खाली बसून घ्यायचे. सर्व प्रेक्षकांना विनंती असणार आहे, सर्व प्रेक्षकांना विनंती.
अतिशय सुंदर अशी बॅटिंग. सुंदर असं बेस्ट बॅट्समनचा किताब या ठिकाणी अरमानला सुपूर्द करतोय माननीय निलेश भाऊ गायवळ, महेशजी निमोणकर, अमित भाऊ चिंतामणी, प्रवीणजी.
सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ गायवळ यांच्या वाढदिवसानिमित्त जामखेड शहरात नुकत्याच खेळले गेलेल्या आयकॉन प्रीमियर लीगचे अख्ख्या महाराष्ट्रभरातून कौतुक केले जात आहे. जामखेड तालुक्यात कधी नाही झाले असे पहिल्यांदा हे नाईट क्रिकेट सामन्याचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ गायवळ यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ गायवळ मित्र मंडळ जामखेड आणि महासंग्राम युवा मंच जामखेडचा राजा यांच्या आयोजनात व ॲडव्होकेट अमोल जगताप, अजय कोल्हे, मुनाफ शेख, शिवराज विटकर, सागर आमले, आमिर शेख, तुषार मेहत्रे यांच्या आयोजन व नियोजनात संपूर्ण आयकॉन प्रीमियर लीगचे सर्व सामने अगदी खेळीमेळीत पार पडले.
या लीगच्या बक्षीस वितरण समारंभाप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ गायवळ बोलताना म्हणाले की, आयकॉन प्रीमियर लीगचे दरवर्षी आयोजित करण्यात येईल व सर्व जामखेडकरांच्या सहकार्याने ही स्पर्धा पुढील काळात मोठ्या स्वरूपात आयोजित करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. आयोजकांनी सुंदर पद्धतीने सामन्यांचे आयोजन केले असल्याचे सांगितले. यावेळी जामखेड नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष महेश निमोणकर बोलताना म्हणाले की, आयोजन कमिटीत मीही होतो. तब्बल 20 दिवस सर्वच सदस्यांनी खूप मेहनत घेतली आहे. सर्वांचे आभार त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी सर्व विजेत्या स्पर्धकांना व संघ आणि संघ मालकांना सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ गायवळ व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. विजेते संघ व यशस्वी खेळाडू पुढीलप्रमाणे: प्रथम विजेता संघ एम.जे. किंग रायडर जामखेड, द्वितीय विजेता संघ मेजर इलेव्हन जायभायवाडी, तृतीय विजेता संघ सोनपरी टायटन्स, चतुर्थ विजेता संघ आर्यन स्ट्रायकर्स. हे चारही संघ अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय व चौथ्या पदांवर यशस्वी झाले आहेत. तर या अंतिम सामन्यात तुफानी चौफेर फटकेबाजी करत उपस्थितांची मने जिंकणारा अरमान शेख ठरला सामनावीर पुरस्काराचा मानकरी. यावेळी अरमान शेख यांचे खेळ पाहुणी उपस्थितांनी अरमान शेख यांच्यावर खुश होऊन जणू पैशांचा पाऊसच पाडला होता. या स्पर्धेचा बेस्ट बॉलर डोके ठरला, तर मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी मुनाफ शेख ठरला. आयकॉन प्रीमियर लीगच्या पहिल्याच वर्षी डे नाईट सामन्यात सर्वच संघांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले व उपस्थित खेळ प्रेमींना आनंदित केले. यावेळी प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, अमित चिंतामणी, दिगंबर चव्हाण, आसिम खान, डॉक्टर सादेक पठाण, डॉक्टर इनामदार, डॉक्टर पन्हाळकर, काकासाहेब गर्जे, गणेश काळे, जहीर शेख, प्रदीप टापरे, अनिल बाबर, ॲडव्होकेट प्रवीण सानप, उद्धव हुलगुंडे, अनिकेत बांदल, गुलचंद अंधारे, विजय जाधव सर, रजनीकांत साखरे सर, सामाजिक कार्यकर्ते नासिर चाचू सय्यद, बाबू काजी, असलम हाजी, वाजिद शेख, शाकीर काजी आदी मान्यवर उपस्थित होते. या आयकॉन प्रीमियर लीगमध्ये मावळा cricket club, Shambhuraje super Kings, MJ king riders, Aryan strikers, major eleven Jaybhaiwadi, Katewadi warriors, Samta warriors, Sonpari Titans अशा एकूण आठ संघांनी सहभाग घेतला होता. शेवटच्या दिवशी खेळल्या गेलेल्या पहिल्या क्वालिफाईड सामन्यात एम.जे. किंग्स रायडर विरुद्ध मेजर इलेव्हन जायभायवाडी यांच्यात सामना झाला. त्या सामन्यात मेजर इलेव्हन जायभायवाडी या संघाने विजय प्राप्त करत अंतिम सामन्यात धडक मारली. पहिल्या बाद पद्धतीच्या सामन्यात सोनपरी टायटन्स विरुद्ध आर्यन स्ट्रायकर्स या सामन्यात सोनपरी टायटन्स या संघाने बाजी मारली व दुसऱ्या बाद पद्धतीच्या सामन्यात सोनपरी टायटन्स विरुद्ध एम.जे. किंग्स रायडर यांच्यात सामना रंगला व अटीतटीच्या सामन्यात एम.जे. किंग रायडर्स या संघाने चांगल्या खेळाचे प्रदर्शन करत अंतिम सामन्यात धडक मारली. अंतिम सामना पाहण्यासाठी जामखेड तालुका व जिल्ह्यातील अनेक भागातून व लगतच्या तीनही जिल्ह्यातील जवळच्या गावातून अनेक क्रीडाप्रेमींनी स्पर्धेच्या अंतिम सामना पाहण्यासाठी आले होते.
अंतिम सामना एम.जे.किंगरायडर्स विरुद्ध मेजर इलेव्हन जायभायवाडी यांच्यात होता. सामन्याच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांनी ग्राउंडवर राष्ट्रगीत म्हणून सामन्याची सुरुवात नाणेफेक करून केली. मेजर इलेव्हन जायभायवाडी या संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचे ठरविले. सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ गायवळ व उपस्थित मान्यवरांनी अंतिम सामन्यातील दोन्ही संघाच्या खेळाडूंची ओळख करून घेतली व अंतिम सामन्यासाठी शुभेच्छा दिल्या. अंतिम सामन्यात प्रथम फलंदाजी करताना 6 षटकात 1 बाद 111 धावांचा डोंगर उभारला. यामध्ये अरमान शेख यांनी धडकेबाज फलंदाजी करताना अवघ्या 19 चेंडूत 70 धावा केल्याने मेजर इलेव्हन जायभायवाडी या संघाचे अक्षरशः कंबरडे मोडले. 111 धावांचा पाठलाग करताना मेजर इलेव्हन जायभायवाडी या संघाने मंद गतीने सुरुवात केली. संमिश्र खेळ खेळाडूंनी चुरशीची लढत वाटत असतानाच खेळाडूंच्या संथ गतीने सुरुवात केल्याने शेवटी धावांचा डोंगर उभारला गेला व अंतिम सामन्यात एम.जे.किंगरायडर्स या जमीरभाई बारूद यांच्या मालकीच्या संघाने तब्बल 52 धावांनी दणदणीत विजय मिळवून आयकॉन प्रीमियर लीगच्या पहिल्या वर्षाची ट्रॉफी आपल्या नावे केली.
मैंने उसको गेम ऐसा सिखाया भी है, कैसा खेलने का, कैसे डिफेंस करने का, सब उसको सिखाया.
राईट, एकदम राईट.
इसके पहले जो मैच होगी, मैंने उसको समझा के बोला, अगर गेम खेलने का तो तेरा सही खेल, नहीं तो फिर छोड़ देंगे. गेम में नाम कमा तू, चाहे तो तेरे बाप ने कमाएगा.
राईट, राईट, एकदम राईट.
प्रश्न असतो ना बाबूभाई, आता मुलगा इतकं चांगलं खेळायला काय वाटतं आपल्याला?
या स्पर्धेनिमित्त मी इथं आलेलो आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त हे अतिशय सुंदर पद्धतीचं आयोजन या आयोजकांनी केलेलं होतं आणि आयकॉन प्रिमिअर लीग म्हणून एक क्रिकेटची स्पर्धा आपण नाईटसाठी चालू केलेली आणि ही स्पर्धा कायम दरवर्षी भरवली जाईल मी अशी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो. या स्पर्धेसाठी आलेले हे सगळा प्रेक्षक वर्ग, त्याच्यानंतर खेळाडू, त्याच्यानंतर आलेले हे पंच, डान्सिंग पंच यांनी त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि प्रत्येकाचे हे मी मनापासून आभार मानतो आणि ही स्पर्धा कायम आपण अशीच यशस्वी करू. सगळे जामखेडकर आपण एकत्र मिळून ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करू आणि ह्या स्पर्धेचा नाव लौकिक करू अशी मी आशा करतो आणि थांबतो.
केलं. मी गेले 15 ते 20 दिवस झालं या टीम सोबत सगळ्या आयोजनामध्ये मी सुद्धा आहे. अमोल जगताप असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, मी कोणाचं नाव घेत नाही, सगळे सहकारी असतील, संघ मालक असतील, सगळ्या टीम असतील, सगळे खेळाडू असतील, मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचं मनापासून कौतुक करतो. आज आपल्या जामखेड शहरामध्ये इतक्या मोठ्या उत्साहात आनंदात हा नाईट क्रिकेट स्पर्धेचं जे आयोजन झालं, इतकं सुंदर झालं. मला नाही वाटत नगर जिल्ह्यामध्ये इतकं आयोजन कोणी केलं असेल. 100% इथून पुढे सुद्धा आम्ही सर्वजण सहकारी म्हणून आम्ही दोघांचे सगळ्यांचे सगळे सहकारी असतील आपल्या शहरातले. 100% पुढे मी शब्द असा देतो की आम्ही असा शब्द देतो तुम्हाला की पुढच्या वेळेस 100% ह्याच्यापेक्षा सुद्धा इतकं मोठ्या प्रमाणात नियोजन चांगलं असेल आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठं बक्षीस असेल. आणि या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा पाहण्यासाठी या ठिकाणी वडीलधारी मंडळी, युवक बांधव, सर्व पत्रकार, सर्व प्रेक्षक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मी त्यांचं पण मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
पिल्लू गायकवाड या दोघांना विनंती, कृपया आपण स्टेजवरती यावं. जोरदार अशा टाळ्यांनी या विजेत्या संघाचे कौतुक करायचे. अतिशय सुंदर असा हा सामना, सामनावीर अरमान आणि त्याचे सर्व सहकारी. डीजे विनंती, ए बजाव.
D J V K K K K K.
तिनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. तिनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. मला बघून हसती झाली, I love you मला म्हणाली. अशी दीड दांड्यावर आली, अशी दीड दांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली. तबला शिट्टा घेऊन निका, तबला शिट्टा घेऊन निका, चालवली फटफटी, मी चालवली फटफटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं.